हो मान्यवर देवा भाऊन आपल्या हातात गांजर दिलं गांजर आणि हे गांजर असं दिलं का देवा भाऊ प्रचार सभेत म्हणे विधानसभेच्या का तुमचा सात बारा कोरा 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 तीनव्या म्हणलं साले कोरा करू अन एक व्याभी सात बारा कोरा करायला हे तयार नाही आम्हाला तीनव्या नाही पाहिजे आणि एकच व्या पाहिजे एक आणि हा शेतकरी अतिपावसामुळे आमच्या विदर्भात सोयाबीनच मराठवाड्यात या पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनचं खूप मोठं उत्पादक शेतकरी आहे त्याच्यावर मोजाक नावाचा रोग आला आहे यानं दोन वर्षाच्या अगोदर पीक विमा एक रुपयात ठेवला चोरायनं मतदान घेऊन घेतलं तुमचं आपला उल्लू शिधा केला अन आता म्हणते पीक विमा एक रुपयात भेटणार नाही अना पीक विमा ज्या शेतकऱ्यानं पैसे भरून काढला त्याचं सोयाबीन त्याचं कोणतंही पीक जर व्हायरसनं गेलं तर बिम्यामध्ये तरतूद नाही का व्हायरसनं ना गेलेल्या सोयाबीनची तुम्हाला भरपाई भेटल तीन वर्ष झाले लगातार सोयाबीनवर व्हायरस येत आहे त्याच्यानंतर कापसाचा तिकडं मोदी उरावर बसलाय आपल्या आ कापसाचे बरोबर शेतकऱ्याचा कापूस आता दिवाळीच्या तोंडावर निघणार तर मोदीनं आया शुल्क अकरा टक्क्याचं शून्य टक्के केलं आणि बमाड आता कापसाच्या गटाने आपल्या उरावर आणून ते शेतकऱ्याचे दोन पैसे सोया बिलकुल दिवाळीले भेटाचे त्याच्या पोराले दोन रे शेतकऱ्याने जास्त घेता आले असते तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क शून्य केलं अन सोयाबीन कापसाचं आयात शुल्क शून्य केलं आणि उत्पादनाचे सोया, का सोया कापसाचे का उत्पा कापसा रेट पाडणार आहे तिकड याचा सोबती आहे ट्रॅम्प तिकडं जाऊ जाऊ ब अपकिली बाळ ट्रॅम्प सरकार तो उरार बसला आपल्या पण